समाजवादी पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष अबू हाशिम आझमी हे भारतीय जनता पक्षाचे दलाल आहेत का, असा प्रश्न उपस्थित झाल्यावाचून राहत नाही. महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सोमवारपासून सुरू झालं. या अधिवेशनाच्या तोंडावर एक गोष्ट स्पष्ट होती की विरोधक अधिवेशनात अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरणार. त्याचबरोबर अभिनेता राहुल सोलापूरकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निकटवर्ती पत्रकार प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात केलेल्या अवमानकारक विधानावरून सरकारला धारेवर धरणार हे स्पष्ट होतं. त्यावरून अल्पसंख्य असलेले विरोधक हे बहुसंख्य असलेल्या सरकारला अडचणीत आणणार इतकं स्पष्ट दिसत होतं. पण नेमकी याच वेळी या सगळ्या नाट्यामध्ये अबू हाशिम आझमी यांची एंट्री झाली आणि त्यांनी थेट औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं. औरंगजेब हा क्रूर शासक नव्हता, त्यानं काही मंदिरांनाही देणग्या दिलेल्या होत्या. औरंगजेबाचं चुकीचं चित्र रंगवण्यात येतंय अशा प्रकारची विधानं केली, जेणेकरून हिंदुत्वाचं राजकारण करणाऱ्या सत्ताधारी मंडळींना त्याचा फायदा होईल. आणि तसंच झालं. एकीकडं सब सगळ्या महाराष्ट्रात संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भातली छायाचित्र प्रसिद्ध झाल्यानंतर किंवा ती महाराष्ट्रातली जनतेपर्यंत प्रसारमाध्यमांच्या मार्फत पोहोचल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली होती. पण त्याचवेळी सभागृहात म्हणजे एकीकडं त्यावरून धनंजय मुंडे यांना राजीनामा देणं भाग पाडलं. म्हणजे गेले तीन महिने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार धनंजय मुंडे यांचा बचाव करत होते. अखेर ही छायाचित्र प्रसिद्ध झाल्यामुळं त्यांना हा बचाव करणं शक्य झालं नाही. मुंडे यांचा राजीनामा पडला. पण त्याच वेळी सभागृहात मात्र विरोधक औरंगजेबाच्या प्रश्नावरून गदारोळ करत होते. औरंगजेबाचा प्रश्न महत्वाचा आहे का? आहेच. औरंगजेबाचं उर-, औरंगजेबाचं उदात्तीकरण चुकीचं आहे का? आहेच. पण सरकारची नामुष्की लपवण्यासाठी शिवद्रोही राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकरला सरकारनं संरक्षण दिलं आहे हे लपवण्यासाठी आणि मुंडे कोकाटे यांच्या संदर्भातले सगळे गैरप्रकार लपवण्यासाठी सरकारनं अबू हाशिम आझमींना पुढं केलं आणि औरंगजेबाच्या नावाखाली आपले सगळे गैरप्रकार झाकण्याचा प्रयत्न केला. म्हणजे अबू हाशिम आझमी हे भारतीय जनता पक्षाची सोयीची भूमिका घेऊन पुढे आले, याचा अर्थ भारतीय जनता पक्षाची दलाली करण्यात ते सरसावले असंच म्हणावं लागेल.